नाशिक ग्रामीण पोलीस गुन्हेगाराच्या विरोधात सध्या मोहीम सुरू केलेली आहे गुन्हेगार आपली दहशत बसवण्यासाठी वेगवेगळ्या रीलच्या माध्यमातून लोकांच्या मनावर राज्य करू पाहत आहेत परंतु हीच गोष्ट त्यांना जेलमध्ये घालू शकते कायद्याने या सर्वांवर कारवाई सध्या सुरू आहे जे कोणी कायदा मोडेल त्याच्याविरुद्ध पूर्ण जिल्ह्यामध्ये सक्त कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत कुठल्याही मुलांनी दहशत पसरवण्यासाठी कुठल्याही चुकीचं कार्य करू नये किंवा एखादं वेपन घेऊन सार्वजनिक ठिकाणी सोशल मीडियावर अशा प्रकारच्या पोस्ट टाकू नयेत त्या ते त्यांच्यासाठी त्यांच्या कुटुंबियासाठी सर्वांसाठी धोकादायक असतील याच्यामुळे लोकांच्या मनामधली दहशत जी आहे ती तर पसरणार नाही परंतु त्याच गावामध्ये तुमची इज्जत निश्चितपणे जाईल अशा कोणत्याही गोष्टी करू नका सर्वांसाठी हे नम्र आव्हान आहे बघण्यासाठी प्ले जा वर ॲप डाउनलोड करा करावं या धापोळीच्या जीवनात अपडेट